नमस्कार. तर आपण आता एप्रिल छाटणी संदर्भात खताच्या संदर्भात पहिलं बोललो आहे. तर आज आपण 28 दिवसाच्या प्लॉटमध्ये आहे. तर विराळणीचा जो पिरियड आहे, त्या विराळणीच्या अगोदर आपण पहिल्यांदा एक काम केलं पाहिजे, ते म्हणजे बागेच्या फुटेमध्ये जी व्हेरिएशन येते वाढीमध्ये किंवा त्याची जी उगवण्याची क्षमता आहे, दिवस जास्त आहे 17व्या दिवशी, 18व्या दिवशी, 20व्या दिवशी, त्याच्यामुळं बागेमध्ये फुटीत व्हेरिएशन येतं उंचीमध्ये आणि त्याचा परिणाम पुढं जाऊन काड्या काय मोठ्या होत्या त्या काय लहान होत्या त्या. त्याच्यामुळं आपण या दरवर्षी आपण काय करतो, तर ज्या फुटी मोठ्या आहेत त्या फुटी अशा एक समान फुटी ठेवण्यासाठी सुरुवातीला अगोदर विराळणीच्या अगोदर काय मोठ्या फुटी काढून घेतो आणि विराळणी तोपर्यंत आपली बाग योग्य त्या विराळणीच्या स्टेजला येईपर्यंत तोपर्यंत त्या मोठ्या जी फुटीची संख्या आहे ती काढून थोडक्यात ही बघा आता ही एक समान फुटे आले. तर ह्याच्यामध्ये जी विराळणीचा विषय आहे तो त्याच्यानंतर करता येईल, परंतु असं जर एक समान आपण फुटी घेतल्या तर याच्यामुळं सूर्यप्रकाश सगळ्या पानांना सारखा भेटतो आणि आपण ह्या फुटी घेतले की याच्यानंतर ह्याला लिहोसिन किंवा टिल्ट 100ला 20 मिली घेतलं तर पानाचा आकारमान थोडंसं छोटं ठेवता येतं. आणि एक समान फुटे असल्यामुळं त्याच्या बगल फुटी येणं किंवा पुढची जी आपली दुसरं टॉपिंग आहे त्या गोष्टी सोप्या जाते त्या. त्याच्यामुळं आपण आता ही जर बाजू बघितली तुम्ही तर ही काम केलेली बाजू आहे. तर ही बघा एक समांतर फूट अशी दिसते. तर एक समांतर फूट केली की आपल्याला पुढे जाऊन CCC क्लोरोमॅकावॅट किंवा लिहोसिन इरासिल 6BA ह्या गोष्टीचं जी स्प्रे आहे तर ती एक समांतर त्याची जे स्टेजेस आहेत त्या ती एकदाच याव्या. त्याच्यासाठी आपण यावर्षी मोठ्या फुटी ज्या आहेत ती मोठ्या फुटी काढून एक समान फुटे अगोदर करून घेऊ आणि त्याच्यानंतर पाठीमागं ह्या कामाला काही जास्त वेळ लागत नाही. झाडावर 10-15 फुटी मोठ्या असतात त्या फुटी काढून घेतल्या, त्याच्यानंतर विराळणीचा जो विषय आहे तो एकदम घेता येईल आपल्याला. आणि विराळणी घेतली की त्याच्यानंतर टिल्टचा विराळणी घेतली किंवा टॉपिंग मोठ्या फुटी काढले की आपल्याला टिल्टचा हात घ्यावा लागेल. टिल्ट झाल्यानंतर CCCचा हात घेऊन आपल्याला त्याचे दोन पेरेच्या मधलं अंतर कसं कमी करता. आता CCC क्लोरोमॅकावेट घेताना आपल्याला तो ती पाण्यावर ठरवावं लागेल, कारण पाणी जर आपल्याकडे कमी असलं तर आपल्याला ती जास्त प्रमाणात घेता येणार नाही. जर पाणी जास्त असेल तर आपल्याला ती जास्त घ्यावं लागेल. पेऱ्याच्या अंतरावर शेतकरी बांधवांना ते ठरवावं लागेल. तर ह्या गोष्टी यावर्षी अशा पद्धतीनं आपण काम करून घेऊ, त्याच्यामुळं एक समान फुटे आणि घटनिर्मिती ही चांगल्या प्रकारे होऊ शकते. आणि काड्याची संख्या ही स्क्वेअर फुटाली एक असावी, त्याच्यापेक्षा जास्त काडी संख्या नसावी. पानाचा आकारमान हा थोडासा लहान असावा, म्हणजे साधारण जर आपण स्क्वेअर फुटाली एक काडी घेतली तर समजा 9-4ची बाग आहे, 9 चौक 36, तर साधारण 36 काड्या जरी झाल्या तर त्याला साधारण 14 पानं येते ती.
तर ती 500-600 पानं असते, ती तेवढं बसायला आणि पावसाळ्याचा पिरियड असल्यामुळं गर्दी झाली तर काडी पांढरी राहते किंवा मॅच्युरिटी येत नाही किंवा घड निर्मिती त्या काडीमध्ये व्यवस्थित होत नाही. प्रत्येक काडीला सूर्यप्रकाश मिळाला पाहिजे आणि काड्याची संख्या स्क्वेअर फुटाला जरी एक घेतली आणि पानाचा आकारमान ते थोडंसं मोठं झालं तर पावसाळ्यामध्ये डोळ्यावर बुरशी वाढणं हे ते या गोष्टी सगळ्या घडत जाते त्या. म्हणून प्रत्येक डोळा किंवा प्रत्येक काडीची प्रत्येक पेऱ्याला कसं दिवसातून तास दोन तास तरी ऊन लागेल याची काळजी आपण आतापासूनच घेतली पाहिजे. आणि त्याची सुरुवात इराणीच्या अगोदरची स्टेज आहे जी 3 दिवस, ती विराणीच्या अगोदरची 3-4 दिवसची कंडिशन असते द्राक्षामध्ये, त्या स्टेजलाच आपल्याला मोठ्या फुटी काढून एक समान फुटी करून त्याच्यानंतर आपण काडी पाहिजे तशी ठेवता येईल आणि घड निर्मितीसाठी पुढं जाता येईल. या वर्षी आपल्याला 100% द्राक्षीला कसा माल आणता येईल, या वर्षीपेक्षा बेदाण्याची अवस्था पुढच्या वर्षी अजून चांगले दर असतील अशी एक आशा आहे. त्याच्यामुळं सुरुवात चांगली करू, सगळ्याला माल येईल यावा ही अपेक्षा ठेवून काम करू.